यांचा सत्कार करावा असे आमच्या प्राचार्यांचं मत काल आलं आणि त्यानिमित्तानं आपण सर्वतः प्रथम इथं सर्वजण आला आहात याबद्दल मी सर्वप्रथम आपण सर्वांचं स्वागत करतो. आणि असे कार्यक्रम वारंवार आपल्या स्कूलमध्ये आयोजित केले जावेत, आपला आणि आमचा वारंवार संवाद व्हावा, त्यानिमित्तानं आपण तर एकत्र यावं. समाज प्रबोधन आणि समाजाचं उत्थापन करण्यासाठी आपण जे लोक कार्य करत आहात ते आमच्या माध्यमातून आणि तुमच्या माध्यमातून जे काम आम्ही करत आहोत तेच काम तुम्ही करत आहात, फक्त थोडासा हातात हात देऊन आपण हे कार्य असंच पुढं चालू ठेवू या उद्देशानं आज आपण एकत्र आलो आहोत. आदरणीय बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पणची जी सुरुवात केली सहा जानेवारी एकोणीसशे सॉरी अठराशे बत्तीस या दिनाचं औचित्य साधून संपूर्ण महाराष्ट्रात आपण पत्रकार दिवस साजरा करतो. त्यानिमित्तानं आपण एकत्र आलो आहोत. आपली ही शाळा एकोणीसशे ब्याण्णव साली सॉरी एकोणीसशे त्र्याण्णव साली पंचक्रोशीतली पहिली इंग्रजी माध्यमाची शाळा आहे. म्हणजे तालुक्यात आपली पहिली इंग्रजी माध्यमाची शाळा आहे. आतापर्यंत आपल्या शाळेचा पूर्ण निकाल शंभर टक्के लागलेला आहे दहावी आणि बारावीचा. अनेक क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी सरकारी क्षेत्र असो, खाजगी क्षेत्र असो, काही I I S आहेत, काही इस्रोमध्ये काम करत आहेत, काही नासामध्ये सिलेक्शन झालेलं आहे. वेगवेगळ्या माध्यमातून आपले विद्यार्थी जागरूक नागरिक म्हणून आणि समाजाला मार्गदर्शन करण्याच्या उद्देशातून समाजामध्ये कार्य करत आहेत, याचा आम्हाला निश्चितच अभिमान आहे. जे काम आपण सर्व करत आहोत त्याला कुठेतरी याची प्रगतीपणाची जोड यावी यासाठी आपण कार्य करत आहोत. सर्वजण आपण या कामात लागू राहू. आणि आमची ही शाळा जी आहे ती परमप्रसाद चॅरिटेबल ट्रस्ट सातारा याच्या माध्यमातून कार्य करते. ही संस्था फक्त शालेय उत्थापनाचं काम करत नाही, तर सामाजिक कार्यामध्ये सुद्धा ही शाळा, ही संस्था पुढं आहे, अग्रेसर आहे. त्यामध्ये अनाथ मुलांसाठी काही अनाथगृह चालवले जातात, काही अपंग विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सातारमध्ये एक संस्था का काम करते. त्यानंतर हॉस्पिटलच्या क्षेत्रामध्ये रुग्णालयामध्ये सुद्धा आपली संस्था कार्य करते, त्यांचं सुसज्ज आणि मोठं रुग्णालय पाचगणीमध्ये आहे. विविध माध्यमातून ही संस्था कार्य करते आणि अनेक होतकरू अपंग समाजामध्ये ज्यांना गरज आहे अशा विद्यार्थ्यांना, अशा लोकांना मदत करण्यासाठी ही संस्था नेहमीच कार्यरत आहे. आपल्या शाळेच्या शैक्षणिक इतिहासाबद्दल जर आपण विचार केला तर मगाशी सांगितलं की आपण शंभर टक्के इतिहासाने आजपर्यंत आपला निकाल लागू आहे. तसेच खेळाच्या माध्यमातून आपले विद्यार्थी जिल्हास्तर, राज्यस्तर, राष्ट्रीय स्तर तसेच काही विद्यार्थी आपल्या आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा गेलेले आहेत, त्यांनी नावलौकिक मिळवलेला आहे.
एक एक जण घ्या.
आणि फक्त शैक्षणिक दृष्टीतनं आपल्याला विकास करायचा नाही तर मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा ही आपल्या सर्वांची इच्छा आहे, आपल्या समाजाची आज ती गरज सुद्धा आहे. आणि त्या दृष्टीतनं फक्त शैक्षणिक विकास न करता त्या मुलांना सर्वांगीण विकास व्हावा यासाठी योगा, Aerobics, dance, abacus, art and craft अशा प्रकारच्या विविध माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीनं शिक्षण देत आहोत. ही आपल्यासाठी एक जमेची बाब आहे. आपल्या खेळाच्या माध्यमातून यावर्षी आपले दोन विद्यार्थी राष्ट्रीय स्तरावर शालेय स्पर्धेमधून चमकलेले आहेत. तुम्ही काही जणांना त्याचे नावं तुम्हाला माहीत पडले असतील किंवा मी तुम्हाला माहीत असेल. आसावरी मेळावणे ही शूटिंगमध्ये आपल्या राष्ट्रीय स्तरावर तिला गोल्ड मेडल मिळालेलं आहे आणि आत्तापर्यंतचा भारताच्या इतिहासातला सर्वात मोठा स्कोअर त्या मुलीनं गाठलेला आहे. त्यानंतर आत्ताच एक नवीन बातमी आपल्याकडे काल आलेली आहे की आर्यन कुंभार नावाचा आमच्या शाळेचा विद्यार्थी आहे, तो आठवीमध्ये आहे, तोही नॅशनलमध्ये त्याला आत्ता सिल्वर मेडल मिळालेला आहे. ही सुद्धा एक आनंदाची बाब आमच्यासाठी आहे. तसेच शूटिंगमध्ये आमच्या चार मुली आंतरराष्ट्रीय स्तरावर निवड चाचणीसाठी पात्र ठरलेले आहेत. ही आमची त्यांच्यासाठी अभिमानाची गोष्ट गोष्ट.
तर आमच्या दोन ज्येष्ठ पत्रकारांनी आज या ठिकाणी बोलल्या, सगळेच बोलले, बोलण्यासारखं काही त्यांनी ठेवलेलं नाही. तरी पण मी आज या ठिकाणी प्रथमतः विद्यालयाचे जे प्राचार्य आहेत त्यांचं अभिन आभार मानतो की त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. यापूर्वीसुद्धा मेरीमाता विद्यालयाने दोन ते तीन वेळा या ठिकाणी असाच कार्यक्रम आयोजित करून सर्व पत्रकारांना एकत्र बोलवून कार्यक्रम केला होता. दरम्यानच्या काळात नंतर थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झालं असावं आणि त्या कार्यक्रमाला ब्रेक लागला. परंतु मी आज या दिवशी सर्वांना विनंती करतो की इथून आज सुरू झालेला पायंडा यापुढे कंटिन्यू राहावा. आणि खरं तर आता काटकर सरांनी आणि आमचे ज्येष्ठ पत्रकार दादांनी सुद्धा सांगितलं की पत्रकारिता कशी बदलत चाललेली आहे. की पत्रकारितेत प्रिंट मीडिया आहे, इलेक्ट्रिक मीडिया आहे, आता सोशल मीडियाही तेवढा स्ट्रॉंग आहे. परंतु सर आपण ज्यावेळेस लिहित होतो त्यावेळेस ते परत सगळं चित्र उभं राहिलं की ते बातमी लिहायची, त्याचे झेरॉक्स काढायचे, पाकिटात भरायचं, एस टीचा नंबर कळवायचा. आणि आता इतकं फास्ट झालंय, परंतु प्रिंटची जी विश्वासार्हता आहे ती आजही कायम आहे. आणि मला एक असं सांगायचं की अण्णांनी सांगितलं की खरं लिहिलं पाहिजे, पण खरं लिहिताना आज प्रत्येक व्यक्तीची अशी इच्छा आहे की माझ्या बाबतीत खरं नाही तर बरं लिहिलं पाहिजे. आणि बरं लिहायचं म्हटलं की मग कुठंतरी मग ते सगळ्या गोष्टी मेळ करावा लागतो, मॅनेज करावं लागते, त्यातला कोणाच्या भावना दुखावल्या नाही पाहिजे असं सुद्धा प्रत्येकाला वाटतं. आणि खरं आणि बरं मध्ये मग पत्रकारिता कुठंतरी हरवत जाते असं मला वाटतंय. आणि मी आज विद्यालयाच्या प्राचार्यांना एक विनंती करतो की तुम्ही या ठिकाणी जसा कार्यक्रम घेतला तसं जर्नालिझमचा एक कोर्स या शाळेनं सुरू करावा, एवढंच या निमित्तानं मला सांगायचं आहे.
धन्यवाद.
बात नहीं कर रहे, फिर भी मुझको अच्छा लगे अच्छा लग रहे आज का दिन सब लोग इधर आ गया. एक्चुअली हमको कल ही ये प्रोग्राम करने का था, फिर हम काफ़ी लोग से कांटेक्ट किया, तभी हमको पता चला आप लोगों को आज का उस दिन का कार्यक्रम से ज़्यादा प्रो, प्रोग्राम दूसरा अरेंज किया था, इसलिए हमने सोचा आज का दिन आपके लिए हम रखेंगे. So I feel much proud that all of you are here at Mary Mata today, because you accepted our invitation and you were happy to come here and attend our program. So I, I am very happy, uh, not only myself, the whole staff, the management, the whole school is very happy about your presence here. We value your presence and value your work that you are doing for the nation. Especially, I know you are doing for this Mhaswad region and you are trying to reach the truth to all the people. So this is a great work that you are doing for the nation, especially to our locality. So we all feel much proud and happy to thank you and accept you as a great work you are doing for the uh, our uh, this uh, area. So once again, thanking you all and wishing you all the best and all the success. And once again, we pray that Almighty God that He may bless you abundantly and give all the prosperity and joy in your life. Okay, thank you.